ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर व राजगृहाशी एकनिष्ठ असलेले प्राध्यापक डॉक्टर प्रवीण खरात सर यांचा वाढदिवस पूर्णा शहरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी प्राध्यापक मास्टर अनिल कांबळे सर, महाराष्ट्र पोलीस मिलिंद कांबळे, साकेत उर्फ सोनू कांबळे, किरण मुळे, मुकेश मुळे, सोनू काळे, अनिल नरवाडे, मिलिंद घुसळे, प्रफुल्ल भालेराव, विनोद गायकवाड, कुंदन ठाकूर, अक्षय मोगले, रिंकू डाके आदी मान्यवरांनी प्राध्यापक डॉक्टर प्रवीण खरात यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
बाबासाहेब आंबेडकरांचा बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सरांचा वाढदिवस आहे, काय सांगाल?
आज आमच्या सर्वांचे मार्गदर्शक, दुःखसुखामध्ये धावून येणारा व्यक्ती म्हणजे डॉक्टर प्रवीण खरात सर. नूतन महाविद्यालय या महाविद्यालयामध्ये प्राध्यापक म्हणून कार्यरत असताना एक समाजाची भान असलेला नेता, समाजाबद्दल जाणीव असलेला नेता म्हणून आम्ही यांच्याकडे पाहत असतो. दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज सकाळपासून नांदेड असेल, पूर्णा असेल, परभणी असेल, औरंगाबाद असेल, जालना असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणी दादांचा वाढदिवस झाला आहे. दादा सकाळपासून दौऱ्यावरच आहेत आणि योगायोगाने दादा नांदेडहून येत असताना ते इथे पूर्णेतून पूर्णेच्या मार्गे जाणार असे कळाल्यानंतर आम्ही सर्वजण या ठिकाणी जमलो. आमचे नेते प्रकाशदादा गायकवाड, विनोदजी गायकवाड, अनिलजी नरवाडे, मिलिंदजी कांबळे, यशवंतदादा वावळे, मिलिंदजी भुसळे, मुकेशदादा मुळे, युवा नेते किरण भैया, सोनू भैया या सर्वांच्या आग्रहाखातर दादांनी वेळ दिला आणि पूर्णेमध्ये मुद्दामून ते थांबलेत. या वाढदिवसाच्या अनुषंगाने मी दादांना खूप खूप शुभेच्छा देतो. दादांना भावी आयुष्य निरोगी, सुख समृद्धी आणि समाज उपयोगी जावो, यांच्यातून समाजाच्या वेगवेगळ्या प्रश्नांना न्याय मिळावा. दादाचा जो दादांचा जो पेपर आहे प्रचेत, एक संपादक म्हणून चांगलं उत्कृष्ट असं काम त्यांचं चालू आहे आणि अशाच पद्धतीनं त्यांनी भविष्यामध्ये काम करावं अशा पूर्णेच्या वतीनं, विशेष कांबळे परिवाराच्या वतीनं, पूर्णेकरांच्या वतीनं मी आदरणीय डॉक्टर प्रवीण खरात दादा यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.